नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे 12 नोव्हेंबर 2025. त्यावरील आपण काही आजच्या दिवसाचे 25 प्रश्न महत्त्वाचे आणि अतिशय अतिशय उपयुक्त असणारे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात देशातील पहिले AI आधारित स्मार्ट पोलीस स्टेशन सुरू झाले? ऑप्शन आहेत पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक. काय आहेत ऑप्शन? पुणे, ठाणे, नागपूर आणि नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागपूर. ऑप्शन क्रमांक सी. बघा, नागपूर शहरात AIसह डेटा ड्रिव्हन सुरक्षा प्रणाली सुरू केली गेली आहे. कोणती? AIसह डेटा ड्रिव्हन सुरक्षा प्रणाली सुरू केली आहे. कुठे केली आहे? कुठल्या शहरात? नागपूरमध्ये. हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. भारतीय क्रिकेट संघाचा नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची निवड झाली आहे? ऑप्शन आहेत राहुल द्रविड. ऑप्शन काय आहेत? राहुल द्रविड, VVS Laxman, Gautam Gambhir, Sanjay Bangar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राहुल द्रविड. ऑप्शन क्रमांक ए. राहुल द्रविडच्या कार्यकाळानंतर BCCIने गौतम गंभीरला नियुक्त केले. कुणाच्या नंतर? राहुल द्रविडच्या नंतर कोण आले आहे? BCCIने कोणाला नियुक्त केले आहे तर गौतम गंभीरला. भारतीय क्रिकेट संघाचा नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची निवड केली आहे? राहुल द्रविड. आणि आता कोण आहे सध्याला? गौतम गंभीर. तिसरा प्रश्न आहे, युनेस्कोकडून कोणत्या भारतीय शहराला सिटी ऑफ लिटरेचर 2025 हा किताब मिळाला आहे? युनेस्कोकडून कोणत्या भारतीय शहराला सिटी ऑफ लिटरेचर 2025 हा किताब मिळाला आहे? ऑप्शन आहे जयपूर, मुंबई, कोलकाता, पुणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुणे. कशासाठी मिळाला आहे? मराठी साहित्य, ग्रंथालय, संस्कृती व शिक्षणामुळे पुण्याला हा सन्मान मिळालेला आहे. कशासाठी? मराठी साहित्य, ग्रंथालय, संस्कृती व शिक्षणामुळे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. वायुमित्र 2025 हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? ऑप्शन आहेत पर्यावरण मंत्रालय, गृह मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, आरोग्य मंत्रालय. वायुमित्र 2025 हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पर्यावरण मंत्रालय. वायू प्रदूषणाविरुद्ध नागरिक भागीदारीसाठी वायुमित्र अभियान सुरू केले गेले आहे. कुठलं? इथं काय आहे? वायुमित्र.
वायुमित्र अभियान सुरू केले गेले आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रात नुकत्याच उद्घाटन झालेल्या नागपूर हायस्पीड रेल्वे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा उद्देश काय होता? ऑप्शन आहेत बघा, रेल्वे कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, हायस्पीड रेल तंत्रज्ञान संशोधन, दोन्ही A and B आणि प्रवासी सुविधा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन्ही A and B, railway कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आणि हायस्पीड रेल तंत्रज्ञान संशोधन. याचं स्पष्टीकरण थोडक्यात बघा. मुंबई अहमदाबाद हायस्पीड प्रकल्पासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करणे हे उद्दिष्ट आहे. काय कसले? प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करणे हा याचा उद्देश आहे. आपला सहावा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेटपटू शेफाली वर्माने कोणत्या मालिकेत सर्वाधिक धावा करून विक्रम केला? ऑप्शन आहेत इंग्लंड विरुद्ध T20 मालिका, ऑस्ट्रेलिया विरुद्ध टेस्ट, श्रीलंका विरुद्ध ODI मालिका, बांगलादेश विरुद्ध T20. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंग्लंड विरुद्ध T20. शेफालीने 3 सामन्यात 150+ धावा करून मालिकेची सर्वोत्तम खेळाडू ठरली आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या भारतीय अंतराळ मिशनने यशस्वी सॉफ्ट लँडिंग साधली आहे? ऑप्शन आहे चंद्रयान 3, सूर्ययान 1, गगनयान 1 आणि मंगलयान 2. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गगनयान 1. भारताने मानवी अंतराळ उड्डाणाच्या पहिल्या टप्प्यात गगनयान यशस्वीरित्या पार पाडले. याचे एक स्पष्टीकरण तुम्ही लक्षात ठेवा. भारताने मानवी अंतराळ उड्डाणाच्या पहिल्या टप्प्यात गगनयान यशस्वीरित्या पार पाडले. आपला चला पुढचा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न, एक तालुका एक उद्योग ही योजना महाराष्ट्रात कुठे प्रायोगिक स्वरूपात सुरू झाली आहे? ऑप्शन आहेत कोल्हापूर, सातारा, अकोला, लातूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोल्हापूर. काय झालं आहे? एक तालुका एक उद्योग. ग्रामीण उद्योगांना चालना देण्यासाठी हा स्थानिक ब्रँड उत्पादन प्रकल्प आहे. कशासाठी? ग्रामीण उद्योगांना चालना देण्यासाठी. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. एक तालुका एक उद्योग कुठे? कोल्हापूर. आजचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जलद वाढणारे हवाई अड्डे यामध्ये कोणता विमानतळ पहिल्या क्रमांकावर आला आहे? ऑप्शन आहेत नागपूर, पुणे, हैदराबाद, अहमदाबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अहमदाबाद. प्रवासी वाढीच्या गतीनुसार DGCA अहवालात अहमदाबाद पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, अहमदाबाद पहिल्या क्रमांकावर आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतात नुकत्याच जाहीर झालेल्या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2025 मध्ये सर्वोच्च राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे?
ऑप्शन आहेत नीरज चोप्रा, मीराबाई चानू, सुमित नागर, प्रगती चोप्रा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मीराबाई चानू. वेटलिफ्टिंग क्षेत्रातील अपवादात्मक कामगिरीसाठी तिला हा सन्मान मिळाला आहे. कुठल्या क्षेत्रात? वेटलिफ्टिंगमध्ये. हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, परीक्षेसाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंट करायचं आहे. खूप तुमच्या परीक्षेसाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला 11वा प्रश्न बघा. राज्य मंत्रिमंडळाने 350व्या शहीद दिनानिमित्त गुरु तेग बहादूर यांच्या संवर्धन सोहळ्याकरता किती कोटींचा निधी मंजूर केला आहे? ऑप्शन आहेत 50.20 कोटी, 20 कोटी, 75 कोटी, 95.35 कोटी, 93 कोटी. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 95.35 कोटी. बघा, स्पष्टीकरण काय आहे? राज्य मंत्रिमंडळाने या कार्यक्रमासाठी निधी मंजूर केला आहे, जे धर्मसंवर्धन व धार्मिक मुक्ततेच्या संदेशासाठी महत्त्वाचं आहे. आपला पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील चांगली बातमी, पूर्व विदर्भातील चंद्रपूरमध्ये 280 कोटीच्या कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटन केव्हा होणार आहे? काय? पूर्व विदर्भातील चंद्रपूरमध्ये 280 कोटीच्या कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटन केव्हा होणार आहे? डिसेंबर, इथं ऑप्शन क्रमांक बी आहे, डिसेंबर 10, 2025, डिसेंबर 22, 2025, नोव्हेंबर 30, 2025, जानेवारी 15, 2026. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, डिसेंबर 2022. हा रुग्णालय ग्रामीण व आदिवासी भागातील रुग्णांसाठी अत्याधुनिक सुविधा पुरवण्याचं लक्ष आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मेड इन मुंबई या उपक्रमाखाली नौदलातील व जहाज निर्माण इन्फ्रास्ट्रक्चर वाढीसाठी किती कोटीच्या MOU साक्षात्कार झाले आहेत? पहिला ऑप्शन आहे 35,000 कोटी, 55,719 कोटी, 70,000 कोटी आणि 12,000 कोटी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 55,719 कोटी. मुंबईत आसपासच्या किनाऱ्या भागाला जागतिक जहाज निर्माण केंद्र बनवण्याच्या योजनेअंतर्गत हे मोठे करार झाले आहेत. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सुगर ऋतू संदर्भात 2025-26 सुगरकॅन क्रशिंग सीझनसाठी सरासरी उत्पादन किती अपेक्षित आहे? ऑप्शन आहेत 90 लाख टन, 100 लाख टन, 105 लाख टन, 120 लाख टन.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 105 लाख टन. राज्यातील शीतवस्तू व पावसामुळे काही भागात उत्पन्नावर दबाव आहे, परंतु अपेक्षा उच्च ठेवण्यात आली आहे. शीतवस्तू व पावसामुळे काही भागात उत्पन्नावर दबाव आहे. कशावर दबाव आहे? उत्पन्नावर. आणि क्रॅशिंग सीझनसाठी सरासरी उत्पन्न किती अपेक्षित आहे? 105 लाख टन. चला, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सहकारी बँक व क्रेडिट सोसायटी क्षेत्राच्या डिजिटलायझेशनसाठी को-ऑप कुंभ 2025मध्ये कोणती नवीन प्रणाली सुरू करण्यात आली? सहकार डिजी पे, सहकार डिजी लोन, सहकार व्हर्च्युअल बँक, सहकार ब्लॉकचेन बॉन्ड, सहकार मायक्रो इन्व्हेस्टमेंट पोर्टल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सहकार डीजी पे आणि सहकार डीजी लोन. या दोन्ही प्रणाली सहकारी बँकांना डिजिटल व्यवहार व कर्ज प्रशासकीय सुधारणांसाठी सक्षम करणार आहेत. काय करणार आहे दोन्ही प्रणाली? सगळं डिजिटल व्यवहार व कर्ज प्रशासकीय सुधारण्यासाठी. हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. चला, पुढचा आपला 16वा प्रश्न बघूया. भारताच्या राजधानीत अचानक झालेल्या कार स्फोटाची घटना कुठे घडली? ऑप्शन आहेत इंडिया गेट डोलीमोड, रेड फोर्ट जवळ जुने दिल्ली, साकेत मॉल परिसर, कोनाट पॅलेस. तुम्हाला तर ही सर्वांना माहितीच आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रेड फोर्ट जवळ जुने दिल्ली. दिल्लीमध्ये रेड फोर्टच्या आसपास एका कार फुटकीमध्ये स्फोट झाला आहे, जो आतंकवादी हल्ल्याची शक्यता म्हणून तपासला जात आहे. चला, तुम्ही कमेंट करायचं आहे त्यात किती लोक मृत्युमुखी पडले. चला, आपला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहे 10 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबर, 13 नोव्हेंबर. तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या कालच्या लेक्चरमध्ये हा प्रश्न आपण ह्याच्यावरील कालचे न्यूज बघितलेलीच आहेत, त्याच्यावर 25 प्रश्न घेतलेले आहेत. कुणी केला, कुणाच्या जयंतीनिमित्त हा राष्ट्रीय शिक्षण दिन सेलिब्रेट केला जातो, तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 11 नोव्हेंबर. भारतातील पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जन्मदिन म्हणून 11 नोव्हेंबर हा दिवस साजरा केला जातो. आपण काल याची सविस्तर माहिती बघितलेली आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या राज्याने नोव्हेंबर 2025मध्ये मशाल युद्ध स्मरण महिना म्हणून घोषित केला आहे? ऑप्शन आहेत पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंजाब. काय केलंय बघा पंजाब सरकारने गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहीद दिनानिमित्त नोव्हेंबर महिन्याला स्मरण महिना म्हणून घोषित केला आहे. कोणता महिना म्हणून? स्मरण महिना म्हणून घोषित केला आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. 2025च्या Q2 जुलै सप्टेंबरमध्ये भारताची बेरोजगारी दर किती झाला आहे? बेरोजगारी दर किती झाला आहे? ऑप्शन आहे 4.1%, 5.2%, 6.0%, 5.8%. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 5.2%. आधी किती होता? 5.4, आता किती झाला आहे? 5.2. म्हणजे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 5.2%. चला, आपला पुढचा प्रश्न आपण 20वा प्रश्न बघूया. भारत भूतान संबंधामध्ये 11-12 नोव्हेंबर 2025 रोजी कोणती घटना किंवा भेटपूर्वीची तयारी आहे? ऑप्शन आहेत व्यापार करारावर स्वाक्षरी, पायाभूत ऊर्जा प्रकल्पाची उद्घाटने, सांस्कृतिक आदानप्रदान कार्यक्रम, संरक्षण उपकरण देवाणघेवाण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, काल पण हा प्रश्न आपण बघितलेला, 11 नोव्हेंबरच्या पंतप्रधान मोदी किती दिवसाच्या दौऱ्यावर आहेत, कुठे आहेत, कुठल्या दौऱ्यावर आहेत, कशासाठी आहेत, ते आपण सगळी माहिती कालच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. ज्यांनी कुणी कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आधी तो व्हिडिओ बघा, मग नंतर हा व्हिडिओ बघा. चला, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पायाभूत ऊर्जा प्रकल्पांची उद्घाटने. भारताचे पंतप्रधान 11-12 नोव्हेंबर रोजी भूतानला भेट देणार आहेत, ज्यामध्ये पायाभूत ऊर्जा प्रकल्पाची उद्घाटने होणार आहे. चला, 21 नोव्हेंबर काय, 21वा प्रश्न काय म्हणतोय? नोव्हेंबर रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? 20 नोव्हेंबर रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? जागतिक आजच्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबर रोजी हा कुठला दिवस साजरा केला जातो विचारलाय बरं का इथं. ऑप्शन आहे जागतिक आरोग्य दिन, जागतिक आरोग्य दिन, जागतिक निमोनिया दिवस, जागतिक बाल दिन, जागतिक शिक्षण दिन. या प्रश्नाचं या दिवशी जगभरात निमोनियाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी कार्यक्रम आयोजले जातात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जागतिक निमोनिया दिवस. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. G20 शिखर परिषद 2025 कोणत्या देशात होणार आहे? G20 शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? हा प्रश्न आपला, ह्याच्यावर पण आपण चर्चा मागच्या लेक्चरमध्ये केलेली आहे. ऑप्शन आहेत भारत, ब्राझील, फ्रान्स, जपान.
2025मध्ये G20 शिखर परिषद ब्राझीलमध्ये आयोजित होणार आहे. कुठं? ऑप्शन क्रमांक बी, ब्राझील. हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला हे प्रश्न अत्यंत अत्यंत उपयोगी आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अलीकडे कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, आसाम, गुजरात, कर्नाटक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आसाम. आसाममध्ये काय चालू झालं आहे? आयुष्यमान भारत digital mission. आरोग्य क्षेत्र डिजिटल करण्यासाठी आसाम राज्यात हा उपक्रम सुरू झाला आहे. कशासाठी? आरोग्य क्षेत्र कसं करायचं आहे? डिजिटलमध्ये करायचं आहे. चला, 24वा आपला प्रश्न बघूया. शेफाली वर्मा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा तर सगळ्यांचा फेवरेट आणि सगळ्यांना सोपा प्रश्न आहे. याचं ऑप्शन आहे टेनिस, क्रिकेट, बॅडमिंटन आणि हॉकी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्रिकेट. शेफाली वर्मा हिने नुकतेच 100 T20 सामने पूर्ण केले आहेत. किती केले आहेत? 100 T20 सामने पूर्ण केले आहेत. शेवटचा प्रश्न बघा. भारतीय शिक्षण धोरण NEP 2020 सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू झाले? या ऑप्शन आहेत महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि बिहार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्नाटक. कर्नाटक राज्याने NEP 2020 सर्वात आधी लागू केले. कुठल्या राज्यानं? कर्नाटक राज्यानं. अशा प्रकारे आपण आजच्या 12 नोव्हेंबर रोजीचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न, 25 प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लाईक करायला कुणीही विसरायचं नाही. पुढील व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.